आपल्याकडं माना पाण्याची साड्या आपल्याला साड्या मिळणाऱ्या एका तर होलसेलर साड्या तुम्हाला हव्या असतील लग्नाचा बस्ता भरायचा असेल देवाणघेवाणच्या साड्या असतील किंवा लवरीचा शालू असेल काही असेल तर लग्नाचे सर्व सामान तुम्हाला या महालक्ष्मी डेपोमध्ये मिळेल तर चला आपण पाहूया की इथं तुम्हाला काय काय बघायला मिळेल चला मग तर आपल्यासोबत आहेत आता तानाजी सर तर ते आपल्याला दाखवणार आहेत की पस्तीस रुपयाची साडी कुठली आहे पहिलं तर आणि त्यानंतर काय काय व्हरायटीज इथं पाहायला मिळतील चला सर काय काय आपल्याकडे इथं मिळतील बघायला आपल्याकडं माना पाण्यासाठी थर्टी रुपये भेटणार तुम्हाला पस्तीस पासून भेटणार तुम्हाला तुम्हाला साऊथ इंडियन सिल्क साडी प्युअर साडी तुम्हाला तीनशे नव्याण्णव पासून भेटणार आपल्याला आता आपला होस्ट चेंज होत आहे थोड्या वेळासाठी तर श्रुती तुम्हाला दाखवेल की काय काय साड्या आहेत चला कोणत्या साड्या आपल्या हे बघा हा चंद्रकोर पटेल तुम्हाला भेटणार दोनशे पन्नास रुपयापासून भेटणार आहे चंद्रकोर पटेल साडी भेटणार तुम्हाला दोनशे पन्नास पासून भेटणार आहे तुम्हाला हे बघा अशा टाइपाचे पॅटर्न तुम्हाला खूप सुंदर पॅटर्न आहे हा प्युअर चंद्रकोर पटेन तुम्हाला फक्त दोनशे पन्नास मध्ये भेटणार आहे हा प्युअर साऊथ इंडियन सिल्क साडी आहे प्युअर साऊथ इंडियन सिल्क साडी ऍक्च्युली ह्याची प्राइस तुम्हाला रिटेलला म्हणले की तुम्हाला साडेचार ते पाच हजार रुपये देईन जातो तुम्हाला पण आपल्याकडे फक्त ना फक्त हा तेराशे मध्ये भेटणार तुम्हाला हे बघा असा टाइपचा पॅटर्न तुम्हाला भेटणार मग तुम्हाला नऊचा शा। शालू तुम्हाला साऊथ इंडियन मध्ये भेटणार आहे तुम्हाला हो oh, नवरचा कुठलाही सालू तुम्हाला असं नऊशे नव्याण्णव पासून आपल्याकडे स्टार्टिंग रेंज आहे आणि आपल्याकडे किती डिझाईन्स आहेत त्याच्यामुळे तुम्हाला भरपूर डिझाईन्स पाहायला भेटतील तुम्हाला नऊशे नव्याण्णव पासून आपल्याकडे तुम्हाला दीड लाखापर्यंत तुम्हाला व्हरायटी पाहायला भेटणार आहे आणि मानापानाची पस्तीस रुपये साडी पासून तुम्हाला दीड लाखापर्यंत व्हरायटी तुम्हाला भेटल साऊथ इंडियन आहे

मला तर आवडती आहे काय प्राइस आहे त्याची बाराशे पन्नास फक्त म्हणजे ओव्हरऑल इथे आपल्याला पस्तीस रुपयापासून ते दीड लाखापर्यंतच्या सर्व प्रकारच्या साड्या तुम्हाला इथेच बघायला मिळणार आहे आणि खूप सारे व्हरायटीज आणि खूप सारे पॅटर्न आम्ही सुद्धा बघू शकतो इथे तर तुम्ही सुद्धा नक्की एकदा इथे विजिट करा तर ॲड्रेस काय आपला महालक्ष्मी साडे पुणे पुरसुंगी सासोड गंगोत्री हटनच्या जर तुम्हाला इथलं कलेक्शन आवडलं असेल तर आत्ताच आमच्या ह्या व्हिडिओला लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी आम्हाला सबस्क्राईब करत राहा आणि फॉलो करत राहा आणि जर तुम्हाला इथलं अजून काही आवडलं तर महालक्ष्मी साडी डेपो फुरसुंगीला एकदा नक्कीच भेट द्या